सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर विलासरावांचा राजीनामा घेतला होता. पहलगामच्या हल्ल्यावेळी अमित शहांचा राजीनामा का नको असा प्रश्न खासदार संजय राऊतांनी उपस्थित केलेला आहे. तर खासदार संजय राऊतांनी शरद पवारांना हा सवाल केला आहे.
नौ घंटे देश के प्रधानमंत्री फिल्मी सितारों में बैठकर गपशप करते हैं. पंद्रह दिन इस प्रकार के सभी कार्यक्रम रद्द करने चाहिए थे. सिर्फ देश का विचार करना चाहिए था, देश की सुरक्षा का विचार करना चाहिए था, कश्मीर का विचार करना चाहिए था. लेकिन हमारी लीडरशिप ये नहीं कर रही है और हमारा अपोजिशन सरकार को समर्थन दे रहा है. सरकारने ज्या चुका केलेल्या आहेत देशाच्या सुरक्षेसंदर्भात, त्याच्यावर कोणी बोलायचं? शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला होता तेव्हा Sharad Pawar साहेब होते मंत्रिमंडळात. शिवराज पाटलांनी बॉम्बस्फोट घडवले नव्हते ना, पण त्यांची नैतिक जबाबदारी होती. दिल्लीचे बॉम्बस्फोट जे घडले, शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला गेला, लक्षात घ्या. Congress ने चोवीस तासामध्ये प्रधानमंत्री बिहारला गेले प्रचाराला, याचं समर्थन करणार का माननीय Sharad Pawar साहेब?